नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सगळ्यांचं माझं Alka's kitchen आणि बरंच काही या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. प्रथमतः तुम्हा सगळ्यांना शुभ दीपावली आणि आजच्या या शुभ दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीचं फराळ बनवण्याचं माझं चालू आहे. आज बेसनाचे लाडू बनत आहेत. तर बेसन पीठ अगोदर एक किलो डाळ मी दळून आणली आहे. ते बेसन पीठ छान स्वच्छ चाळून नंतर मग ते मळून घेतलं, लाटून त्याच्या अगदी चपातीसारखे किंवा भाकरीसारखे जाडसर लाटून ते तुपावर भाजून घेतले. त्याला लाटतानाही त्याला तूप वापरायचं आहे आणि अगदी भाजताना सुद्धा त्याला तूप वापरायचं आहे. बेसनाच्या लाडवांना तूप जास्त पाहिजे. आणि ते भाजून झाल्याच्या नंतर या पद्धतीने ते गरम असतानाच या भाकरी अशा चुरून घ्यायच्या. तर या पद्धतीने आपण सगळ्या भाकरी चुरून घेतल्यात, हातावर चुरल्या, थोडंसं जाडसर आहे, काही बारीक झाल्यात, काही जाड आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतले, तुमच्या आवडीने तुम्ही कोणतेही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपलं हे एक किलोचं पीठ आहे, तर त्याला मी पाऊण किलो शुगर घेतली आहे पाक करण्यासाठी. आता आपण याचा पाक करणार आहे. एक किलो पिठासाठी एक कप पाणी आणि त्याला पाऊण किलो साखर अशा प्रमाणात आपण एक तारी पाक करणार आहोत. तर या पद्धतीने आपला एक तारी पाक तयार आहे. आता आपण हा लाडवाच्या मिश्रणामध्ये घालूया. आता या मिश्रणामध्ये घालूया तूप. साजूक तूप वापरायचे बेसन पिठाचे लाडू करताना. तुम्ही बघताय पाकाचं प्रमाण अतिशय आपलं योग्य झालंय, परफेक्ट. या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्ही बघताय आपले लाडू छान मस्त असे अतिशय चविष्ट आपले बेसन पिठाचे लाडू तयार आहेत. लाडवांशिवाय दिवाळी अपूर्ण आहे. दिवाळीतील सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे लाडू. तर तुम्हा सगळ्यांना आजच्या या शुभ दिवसाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा नवीन वर्ष आरोग्यदायी, आनंदीदायी आणि यशस्वी असो. तुम्हा सगळ्या सर्वांच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.